मुंबई आमची नाही का? तुम्हाला अडचण कसली? मनोज जरांगे यांनी सरकारला घेरलं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची परभणीतील सेलू इथं जाहीर सभा झाली. या सभेला मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. या सभेत बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य केलं, तसेच सरकारला ललकारलंय. मुंबईला येण्याआधी पोलिसांनी मराठा आंदोलकांना नोटिसा दिल्या, त्यावर जरांगेंनी भाष्य केलं. आम्ही कुठं म्हटलं मुंबईला जाणार आहे, पण जायचं असेल तर मुंबई आमची नाही का? आम्हाला पण शहर बघायचंय, तुम्हाला कसली अडचण आहे? असा खडा सवाल मनोज जरांगे यांनी सरकारला केला आहे. मराठा लेकरांना आरक्षणामुळे नुकसान होऊ देऊ नका. एकही नेता मराठ्यांच्या बाजूला उभं राहायला तयार नाहीये. ज्याला मोठं केलं तोच म्हणतो आरक्षण मिळवून देणार नाही. सावध व्हा असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. सगळ्यांनी अशीच एकजूट ठेवा असंही मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला आवाहन केलंय. आधी आपल्या पोरांचं बघा, जातीपेक्षा नेता मोठा नाहीये, आपल्या लेकरांपेक्षा कोणी मोठा नाही असं जरांगेंनी म्हटलंय. मला तुमच्या साथीची गरज आहे, पाठबळ हवंय. सरकारने मला शत्रू मानलंय, पण मी मरायला घाबरत नाही आणि मारायलाही घाबरत नाही. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा निर्धार मनोज जरांगे यांनी बोलून दाखवलाय.
मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या तरीही मराठ्यांना आरक्षण नाही. मग आमचं अशी काय चूक की सगळे निकष पार केलेले असतानाही मराठ्यांना आरक्षण नाही. ज्यांनी निकषच पूर्ण केले नाही त्यांना तुम्ही आरक्षणात घेतलं. आम्ही सगळे निकष पूर्ण केले तरी आम्हाला आरक्षण नाही. आमच्या मराठ्यांच्या लेकरांची याच्यात काय चूक? आमच्या बाप दादानं रात्रंदिवस कष्ट करायचे आणि मुलं शिकवायचे. एकदा विचारून बघा, ज्याचा लेकरू एका टक्क्यावर नोकला त्या आई बापाला एकदा विचारून बघा, त्या लेकराचं पूर्ण आयुष्य आणि भविष्य दोन्ही उद्ध्वस्त झालेलं आहे. तुम्हाला नोटीस द्यायला होतंय काय? त्रास आमचे लेकरं भोगायला लागले. पण तुम्ही एक गोष्ट विसरलात, तुम्हाला ज्या गादीवर बसवलंय तेही मराठ्यांनीच बसवलंय, ते मात्र विसरू नका.
Bureau report, SBN Marathi, Parbhani, Selu.